हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार एकवीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये खूपच भारी ट्विस्ट आलाय. आपल्याला अर्णवची धडपड पाहायला मिळणार आहे. अर्णवला सकाळी जाग आली, त्याचं डोकं जड झालं होतं आणि त्याला समजलं की काल आपण खूप मोठी चूक केली आहे. आणि ईश्वरीने त्याने रात्री काय काय केलं तो सगळा पाढा वाचून दाखवला की arnav कसा डान्स करत होता, कसं तिला त्रास देत होता, तिचा ऐकत नव्हता. आणि हे सगळं ऐकून अर्णवला वाटलं की खरंच मी ईश्वरीला खूप त्रास दिलाय आणि त्याने ईश्वरीला सॉरी म्हणायचं ठरवलं. पण समोरासमोर सॉरी न म्हणता तो ईश्वरीला सरप्रायझेस पाठवत होता, सॉरीचं कार्ड, गिफ्ट, मिठाई. पण ईश्वरी मात्र हे ॲक्सेप्ट करायला तयार नव्हती आणि यावरूनच या दोघांची लुटुपुटूची भांडणं सुरू होती. एकूणच आजचा एपिसोड खूपच क्यूट होता आणि arnav हा ईश्वरीला मनवण्यासाठी इतके एफर्ट्स घेत होता ते पाहून तुम्हाला सुद्धा खूप भारी वाटेल. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णवचं विमान हे हवेत उडतच असतं. arnav हा ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी चल आपण मस्त मज्जा करूया. तर ईश्वरी त्याला समजावून सांगते, सर आता आपण घराबाहेर आहोत, घराबाहेर काय मज्जा करता येणार आहे, त्यापेक्षा तुम्ही रूममध्ये चला, रूममध्ये आपण आणखीन मज्जा करूया. arnav खूप खुश होतो आणि म्हणतो, थांब आपण रूममध्ये जाऊया, पण त्याच्या आधी मी ही खुर्ची उचलून ठेवतो, नाहीतर आपलं सिक्रेट सगळ्यांना समजेल ना, असं म्हणून तो ही खुर्ची उचलून ठेवतो. ईश्वरी त्याला म्हणते, सर आता तरी घरामध्ये जाऊया, असं म्हणून ती अर्णवला घरामध्ये घेऊन जाते. तर इकडे आकाश हा नम्रताशी फोनवर बोलायला कोपऱ्यात येतो आणि नम्रताला म्हणतो, सॉरी मी तुझा मिस कॉल पाहिला, पण आईने हाक मारली ना म्हणून तुझ्याशी मला बोलताच नाही आलं. तो नम्रताशी गुलुगुलू गप्पा मारत असतो, खूप खुश असतो. वल्लरी हे पाहते आणि विचार करते, या आकाशला वेळीच थांबवायला हवं, हा कोपऱ्यात येऊन कोणाशी गुलुगुलू गप्पा मारतोय, नक्कीच मला संशय आलाय की ती नम्रता असेल, ईश्वरीची बहीण. याला जर वेळेत नाही थांबवलं ना तर ईश्वरीनंतर अजून या त्या घराण्याची एक सून माझ्या घराण्यात यायची, माझ्या मुलाची बायको बनून, याला थांबवावंच लागेल असा विचार वल्लरी करते. तर ईश्वरी ही अर्णवला घेऊन घरामध्ये येते. तेवढ्यात त्यांना दिसतं की आकाश आणि मामी तेथेच उभी आहेत. तर आकाश आणि मामीला पाहून arnav खुश होतो आणि त्यांना हाक मारू लागतो. तर ईश्वरी त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, कोणाशी काही बोलायचं नाही, कोणाला हाक मारू नका, नाहीतर आपलं सिक्रेट सगळ्यांना समजेल ना. arnav तोंडावर बोट ठेवतो. तर मामी मात्र लगेचच त्याच्याजवळ येऊ लागते. ती आकाशजवळ येण्याचा प्रयत्न करते आणि पायाला पुन्हा ठेच लागली असं म्हणून आकाशवर चिडून म्हणते, आकाश तुझ्या आईला इथे लागलंय आणि तू काय फोनवर बोलत बसलाय, गुपचूप फोन ठेवून दे.
तर मामीने पडल्याचं नाटक केलंय हे अर्णवला दिसतं आणि तो हसू लागतो आणि म्हणतो, मामी पडली, मामी पडली. तर ईश्वरी त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, सर तुम्हाला सांगितलंय ना, बोलू नका, गप्प बसा, त्यांना कळेल ना आपलं सिक्रेट. अर्णव पुन्हा एकदा तोंडावर बोट ठेवतो आणि शांत राहायचं म्हणतो. ईश्वरी त्याला कसंबसं रूममध्ये घेऊन जाऊ लागते. तर आकाश हा फोन कट करतो. नम्रताला समजतच नाही की आकाशने अचानक फोन का कट केलाय. तो मामीवर चिडून म्हणतो, तुला काही हवं होतं तर मला आवाज द्यायचा ना, इकडे कशाला आलीस उगाच धडपडायला. मामीला खूप राग येतो आणि ती म्हणते, वा रे वा, म्हणजे यात सुद्धा माझी चूक आहे का? येथे मला लागलंय आणि तू माझ्यावरच ओरडतोयस का? आकाशचा नाईलाज होतो आणि तो मामीला रूममध्ये घेऊन जातो. तर इकडे अर्णवला रूममध्ये घेऊन जाता जाता ईश्वरीची चांगलीच तारांबळ उडते. अर्णव हा नशेत असतो, तो ईश्वरीचं काहीच ऐकत नाही. ईश्वरीला त्याची दयाही येत असते, प्रेमही येत असतं आणि ती त्याच्यावर चिडतही असते. ती त्याला शांत बसवते आणि म्हणते, तुम्हाला शांत बसायला लावलंय ना, गप्प बसा, कोणाला आपलं सिक्रेट समजायला नको. ती आजूबाजूला पाहते, कुणी आहे का, कुणी आपल्याला पाहायला नको. अर्णव सरांची अवस्था कोणालाही समजायला नको असा प्रयत्न ती करत असते. आजूबाजूला कुणीही नाहीये असं म्हणून ती अर्णवला आपल्या रूममध्ये नेऊ लागते. पण अर्णवची दंगामस्ती मात्र सुरूच असते. तो हसत असतो, नाचत असतो. मैत्रिणींनो, एकूणच हा सीन खूप भारी आहे, खूप क्यूट आहे. अर्णवचं एक वेगळंच रूप या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं आहे. कारण नेहमी स्वस्तिक फॅशनचा C E O, the great A S R असणारा अर्णव, आपल्याच ॲटिट्यूडमध्ये असणारा अर्णव एखाद्या लहान मुलासारखा हसताना, नाचताना, खेळताना आपण पहिल्यांदाच पाहतोय. ईश्वरीने सुद्धा त्याचंही रूप पहिल्यांदाच पाहिलेलं असतं, म्हणून ती गोंधळून गेलेली असते. ती अर्णवला शांत बसायला सांगते आणि म्हणते, चला आता आपण आपल्या रूममध्ये जाऊया. अर्णव जिन्यावर चढू लागतो. तो दोन पायऱ्या चढतो आणि दोन पायऱ्या खाली उतरतो. ईश्वरी त्याला म्हणते, सर तुम्ही हे काय करताय? तर अर्णव म्हणतो, मी काय करू, हा जिनाच संपत नाहीये, ह्या जिन्यात किती पायऱ्या आहेत, जिनाच संपत नाहीये. तर ईश्वरी म्हणते, सर तुम्ही मला खूप त्रास देताय, तुम्ही आता चला, नाहीतर मी रडेल आता. तर अर्णव हा स्वतःच रडू लागतो आणि म्हणतो, मी काय करू, पहा हा जिनाच संपत नाहीये, हा जिनाच मला त्रास देतोय. ईश्वरी अर्णववर खूप चिडते. या अर्णवला कशाचंही भान राहिलेलं नाहीये, मलाच यांना आता रूममध्ये न्यावं लागेल. ती अर्णवला म्हणते, चला मी तुम्हाला घेऊन जाते. ती अर्णवचा हात पकडते आणि त्याला कसंबसं या जिन्यावरून चालायला सांगते. एक एक पायरी चढत ती अर्णवला रूममध्ये घेऊन येते. अर्णवला रूममध्ये आणल्यानंतर ती सुटकेचा निश्वास सोडते आणि म्हणते, आलो बाबा एकदाचे रूममध्ये. तर अर्णव म्हणतो, चल ईश्वरी आता आपण मस्त मज्जा करूया.
ईश्वरी म्हणते, नाही सर, काही मज्जा नाही करायची, मी खूप थकली आहे, तुम्ही सुद्धा थकले आहात ना, इतकं मोठं इव्हेंट होतं, आता गुपचूप झोपायचं, आपण उद्या सकाळी मजा करूया. तर अर्णव चिडून म्हणतो, तू चिटिंग करतेय, तू मला सांगितलं होतं की रूममध्ये आल्यावर आपण मजा करायची आणि तू माझ्याशी खोटं बोलली, मी आता मला मजा करायची आहे असं म्हणून तो ईश्वरीकडे हट्ट पकडतो. ईश्वरीचा नाईलाज होतो, ती खूप चिडते आणि म्हणते, तुम्हाला एकदा सांगितलं ना मी थकलीये आणि आता आपण काहीच मजा नाही करायची, आपण मजा उद्या करायची, तुम्ही गुपचूप झोपा. त्यामुळे अर्णव चांगला चिडतो. अर्णव हा गणू बाप्पाजवळ येतो आणि गणपती बाप्पाला म्हणतो, पाहिलं का, ईश्वरी माझ्याबरोबर चिटिंग करतीये, तिने माझ्याशी खोटं सांगितलं, ती मला म्हटली होती की आपण रूममध्ये आल्यावर मज्जा करायची, पण ती आता बदललीये आणि मला म्हणतीये की झोपायचं. ईश्वरी ही अर्णवजवळ येते आणि म्हणते, अर्णव सर, आता आपण दोघेही थकलोय ना, तर तुम्ही आता आराम करा, झोपा, म्हणजे उद्या सकाळी आपल्या दोघांमध्ये खूप एनर्जी येईल आणि मग आपल्याला आणखीनच मजा करता येईल. हे ऐकून अर्णव खूप इमोशनल होतो. ईश्वरीला आश्चर्य वाटतं, अर्णवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ईश्वरी विचारते, काय झालं सर, तुम्हाला अचानक काय झालं, तुमच्या डोळ्यात पाणी का आलं? अर्णव म्हणतो, तू अगदी माझ्या आईसारखं बोलतीये, माझी आईसुद्धा लहानपणी मला असंच सांगायची की आता मस्ती करू नको, रात्रभर झोप, आराम कर, उद्या सकाळी एनर्जी येईल, मग तुला मस्ती करता येईल. अर्णवला आईची आठवण आलेली असते. अर्णवची आई लहानपणीच त्याला सोडून गेलीये, त्यामुळे त्याच्या डोळ्यातही पाणी येतं. ईश्वरीसुद्धा खूप इमोशनल होते, तिलाही तिच्या आईची आठवण येते आणि तिच्याही डोळ्यात पाणी येतं. एकूणच हसता हसता अर्णव आणि ईश्वरी हे दोघे आपल्यालाही रडवतात, कारण एवढ्या वेळेस त्यांची दंगामस्ती सुरू असते आणि त्याच्यामुळे आपणही हसत असतो, परंतु आईची आठवण आल्यामुळे या दोघांच्याही डोळ्यात पाणी येतं. तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो, माझी आई मला अंगाई गाऊन झोपवायची, तसं तू सुद्धा मला झोपवशील का? तू माझ्यासाठी अंगाई गाशील का? निंबोनीच्या झाडाखाली असं तो गाऊ लागतो. ईश्वरीला खूप बरं वाटतं, तिच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती अर्णवला त्याच्या मांडीवर झोपवते आणि अर्णवच्या डोक्यावर थापडते, हात फिरवत निंबोनीच्या झाडाखाली ही अंगाई गाते. त्यामुळे अर्णवला शांत झोप लागते आणि अर्णव झोपी जातो. ही अंगाई गाता गाता ईश्वरीला सुद्धा झोप लागते आणि ईश्वरी सुद्धा सोफ्यावर तशीच झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव हा झोपेतून उठतो, पण ईश्वरी तेथे नसते. अर्णवचं डोकं खूप जड झालेलं असतं. अर्णवला प्रश्न पडतो की मी या सोफ्यावर कसं झोपलो होतो आणि मी येथे कसा आलो, मी तर ऑफिसमध्ये होतो ना, माझं डोकं इतकं जड का झालंय? हा विचार तो करू लागतो. त्याच वेळेस ईश्वरी तेथे येते आणि विचारते, काय मग अर्णव सर, झाली का झोप? रात्री काय काय पराक्रम केलेत ते तुम्हाला आठवतंय का?
arnav विचारतो, काय झालं होतं रात्री आणि मी या सोफ्यावर कसं आलो, मी घरी कधी आलो, मला तर काहीच आठवत नाहीये. ईश्वरी म्हणते, तुम्ही काल रात्री खूप दंगामस्ती केली, मला खूप त्रास दिला. arnav चिडून म्हणतो, इम्पॉसिबल, दंगामस्ती मी नाही करत, दंगामस्ती तू करते. तू मला त्रास दिला असशील आणि सगळा आरोप माझ्यावर लावतेस का? ईश्वरी चिडून म्हणते, मी तुम्हाला त्रास दिला का? मी दंगामस्ती करते का? तुम्ही रात्री काय काय केलंय ते मी तुम्हाला सांगते. तुमचं विमान जे हवेत टेक ऑफ केलं ना ते आत्ता लँड झालंय वाटतं, आणि तुम्हाला तुम्ही काय काय केलंय ते सुद्धा आठवत नाहीये. वरतून माझ्यावर आरोप लावताय. सगळी दंगामस्ती तुम्ही केली, सगळा त्रास मला दिला. तुमचं विमान रात्री चांगलंच हवेत उडत होतं. अर्णवला काहीच समजत नाही. तो विचारतो, what nonsense, हे काय बोलते तू? मी असं काहीच करणं शक्य नाहीये. तर ईश्वरी त्याला रात्री काय काय घडलं तो सगळा पाढा वाचून दाखवते आणि arnav रात्री कसा वागत होता ते सगळं सांगते. ती अर्णवला सांगते, arnav सर, रात्री तुम्ही नशेत होतात, गुंगीचं औषध घेतल्यासारखे वागत होता, तुमचं विमान हवेत उडत होतं, तुम्ही कंटिन्यू हसत होता. तुमच्या संपूर्ण आयुष्यात तुम्ही जेवढं हसला नसाल ना तेवढं काल एका रात्रीत हसलाय तुम्ही. नाचत काय होता, गात काय होता, लहान मुलासारखं बोलत काय होता, तुम्हाला सांभाळता सांभाळता माझ्या नाकी नऊ आले होते. हे सगळं ऐकून अर्णवला जबर धक्काच बसतो. ईश्वरी म्हणते, तुमचं विमान एखाद्या लहान मुलासारखं हवेत उडत होतं, नाचता नाचता गाता गाता तुम्ही काय काय बोलत होता काही समजत नव्हतं. मी तुम्हाला म्हटले ऑफिसमध्ये येताना आपण रिक्षा करूया, तर तुम्ही चक्क शिर्केला सांगून दहा रिक्षा विकत घ्यायला सांगितल्या आणि स्वस्तिक फॅशनचा कलर देऊन लोगोसुद्धा लावायला सांगितला. अर्णवचा विश्वासच पटत नाही आणि तो हसू लागतो. ईश्वरी चिडून म्हणते, हसायला काय झालंय, रात्री मला किती त्रास झाला तुम्हाला कळतंय का? आणि वरतून हसताय, तुम्ही मला खूप त्रास दिलाय आणि वरतून मलाच बोलताय की मी दंगामस्ती केली. तुमचा जर माझ्यावर विश्वास नाहीये ना तर मी तुमचा एखादा व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवायला पाहिजे होता, म्हणजे तुम्हाला कळलं असतं की तुम्ही रात्री काय केलंय, मला किती त्रास दिलाय. आणि मी आता तुमच्यावर खूप चिडली आहे, मी तुम्हाला नाही माफ करणार, तुम्ही मला रात्री खूप त्रास दिलाय. असं म्हणून ईश्वरी अर्णववर ओरडते आणि तेथून निघून जाते. arnav विचार करतो, खरंच मी रात्री एवढं सगळं केलं का? पण हे सगळं घडलं तरी कसं? तो हे सगळं आठवण्याचा प्रयत्न करतो की रात्री काय काय घडलंय, पण त्याला काहीच आठवत नाही. त्यानंतर तो खुश सुद्धा होतो आणि विचार करतो, पण आता मी असं काही चुकीचं केलं तर मला सांभाळून घेणारी ईश्वरी माझ्याबरोबर आहे, त्यामुळे मला काळजी करण्याची काहीच गरज नाहीये. मी तिला रात्री खूप त्रास दिलाय ना, आता तिला सॉरी म्हणायला हवं, तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करायला हवं, असा विचार arnav करतो. म्हणजे एकूणच आता ईश्वरी ही अर्णववर खूप चिडली होती आणि अर्णवने ठरवलंय की ईश्वरीला सॉरी म्हणायचं आणि काहीतरी स्पेशल करायचं. पण आपली ईश्वरी साधी भोळी आहे, तिला काहीतरी स्पेशल करण्यापेक्षा साध्या भोळ्या गोष्टीच आवडतात आणि तेथेच arnav माती खाणार असतो, कारण थोड्या वेळानंतर अर्णवची हीच चूक त्याला महागात पडणार असते. दुसरीकडे मामी आणि राजेश एकत्र येतात. मामी ही पुन्हा पुन्हा लावण्याला कॉल करत असते, पण लावण्या फोनच उचलत नाही. राजेश विचारतो, काय झालं, लावण्या फोन उचलत नाहीये का? मामी सांगते, हो ना, किती वेळेस फोन केले पण ती माझा फोनच उचलत नाहीये. राजेश म्हणतो, ती फोन का नाही उचलते? तिने जर आपल्याला सांगितलं नाही तर आपल्याला कसं कळायचं काल रात्री काय झालं, तिचा प्लॅन यशस्वी झाला की नाही? मामी म्हणते, नक्कीच झाला नसेल म्हणून तर ती फोन उचलत नाहीये ना. काही झालं असतं तर सगळ्यात आधी तिने बढाया मारण्यासाठी फोन केला असता. या मुलीचं काय करावं ते कळत नाही. ती जर अशा संध्या वाया घालत चालली ना तर मग ईश्वरी आणि अर्णवला दूर कसं करणार, लावण्या अर्णवच्या आयुष्यात कशी येणार? तेव्हा राजेश म्हणतो, हो तुम्ही तिला समजावून सांगा, असे चान्सेस वाया नाही घालवायचे, जी संधी मिळेल त्याचं सोनं करायचं, नाहीतर ईश्वरी आणि arnav एकमेकांच्या इतके जवळ येतील की त्यांना दूर करणं हे आपल्याला शक्य होणार नाही. मामी पुन्हा एकदा लावण्याला कॉल करते, पण लावण्या फोनच उचलत नाही. मामी म्हणते, ही मुलगी स्वतःही काही करत नाही आणि आपल्याला काही सांगितलं तर आपल्यावर सुद्धा चिडते, आता काय करायचं? राजेश सुद्धा विचार करतो, या लावण्याने जर अशी संधी सोडली तर ईश्वरी आणि arnav एकमेकांपासून दूर कसे जाणार आणि मग मी माझ्या इंदोरी जिलेबीच्या जवळ कसं जाणार, तिला माझ्या आयुष्यात कसं आणणार, हाच प्रश्न त्याला पडतो. तोही टेन्शनमध्ये येतो. मामी सुद्धा टेन्शनमध्ये असते. इकडे arnav हा आंघोळ करतो, आवरतो. ईश्वरी ही रूममध्ये येते आणि त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. एवढा वेळ ईश्वरी त्याच्याशी प्रेमाने बोलत असते. रात्रभर ईश्वरीने त्याची किती काळजी घेतली होती, पण आता मात्र ईश्वरीचा फुगा हा फुगलेला असतो आणि ती रागारागाने अर्णवकडे पाहते आणि काही न बोलता गणूबाप्पाला नमस्कार करायला जाते. पण अर्णवने आधीच प्लॅन बनवलेला असतो, तो खूप खुश होतो. ईश्वरी जेव्हा गणपती बाप्पाजवळ येते तेव्हा तिला दिसतं की अर्णवने चक्क फुलांनी सॉरी लिहिलंय. तेव्हा arnav हा ईश्वरीकडे पाहतो. त्याला वाटतं ईश्वरी आता त्याला माफ करेल, पण ईश्वरी मात्र चिडलेली असते. ती विचार करते, यांनी इतके प्रयत्न केले, एवढे एफर्ट्स घेतले, फुलांनी सॉरी लिहिलं, पण त्यापेक्षा समोरासमोर माझ्या डोळ्यात बघून मला सॉरी म्हटलं असतं ना तर मला ते जास्त आवडलं असतं. पण हे तसं कसं करणार, हे तर the great A S R आहेत ना, स्वास्तिक फॅशनचे सी ई ओ, आणि त्यांचा खूप मोठा ॲटिट्यूड असेल. दुसऱ्याला असं स्पष्टपणे सॉरी म्हणणं त्यांना कसं आवडणार. आता मी सुद्धा त्यांना माफ करणार नाही जोपर्यंत ते मला स्वतः सॉरी बोलत नाही ना, मी पण त्यांना माफ करणार नाही. पाहते किती वेळेस ते मला सॉरी नाही बोलत, असा मनातल्या मनात ईश्वरी विचार करते. गणू बाप्पाला नमस्कार करते आणि अर्णवशी काही न बोलता तेथून निघून जाते. अर्णव विचार करतो, अरे यार ही मुलगी अशी काय वागते, मी इतके एफर्ट्स घेतले, फुलांनी सॉरी लिहिलं, पण ती माझ्याशी बोललीच नाही, अशीच निघून गेली. आता ईश्वरीला मनवण्यासाठी वेगळं काहीतरी करावं लागेल. मला thank you म्हणण्यासाठी ईश्वरीने किती एफर्ट्स घेतले होते, तसं तिला सॉरी म्हणण्यासाठी सुद्धा मला काहीतरी करावं लागेल, असा विचार अर्णव करू लागतो. तर इकडे ईश्वरी किचनमध्ये येते. तिथे अंजली काहीतरी बनवत असते. ईश्वरीला पाहून अंजली विचारते, काय मग तुमची रात्र खूपच स्पेशल होती ना कालची, दोघे मस्त नाचत होते, खेळत होते, बागडत होते. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. अंजली विचारते, काय चालू होतं रात्री? ईश्वरी विचार करते, अंजली ताईंनी सगळं ऐकली काय, त्यांना सगळं समजलं की काय? ती विचारते, तुम्ही काही ऐकलत का? मी अर्णव सरांना सांगत होते जास्त ओरडू नका, पण त्यांनी माझं काही ऐकलंच नाही. तर अंजली विचारते, मला तसं काही ऐकू नाही आलं, मी फक्त तुम्हाला पाहिलं, तुम्ही मस्त नाचत होता, खुश होता, आनंदी होता. ईश्वरीला समजतं की अंजलीला काहीच कळलेलं नाहीये, तिने फक्त आपल्या दोघांना पाहिलंय. आणि ती अंजलीला खोटं सांगते, ताई तसं काहीच नाहीये, आम्ही तर असंच. तर अंजली विचारते, ठीक आहे, तुला मला काही सांगायचं नाहीये का? मग नको सांगू, असेल तुमचं काहीतरी स्पेशल. ईश्वरी खूप लाजते. अंजली मात्र तिच्याकडून सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. थोड्या वेळानंतर ईश्वरी ही बाहेर येते. तेवढ्यात एक कुरिअर बॉय तेथे येतो आणि तो ईश्वरीला एक सॉरीचं कार्ड आणि काही मिठाई देतो. हे अर्णवचं सरप्राईज असतं. अर्णव हे सगळं पाहत असतो. मामा विचारतो, ईश्वरी हे काय? तर ईश्वरी हे सॉरीचं कार्ड पाहते, त्याच्यामध्ये मिठाई आहे हे पाहते. अंजली सुद्धा येते आणि विचारते, वा ईश्वरी, तुला तर सरप्राईज गिफ्ट मिळत आहे. अर्णव खुश होतो आणि त्याला असं वाटतं की ईश्वरी आता आपल्याला माफ करेल. पण ईश्वरीने मनाशी ठरवलेलं असतं की जोपर्यंत अर्णव हा स्वतःच्या तोंडाने तिला सॉरी बोलत नाही तोपर्यंत ती त्याला माफ करणार नाही. ती मनातल्या मनात विचार करते, अर्णव सर तुम्ही इतके गिफ्ट्स मला पाठवताय, या सॉरीच्या कार्डचं मी काय करू? स्वतःहून मला सॉरी बोलता येत नाही का? आणि ती चक्क आकाशला हे सॉरीचं कार्ड देऊन टाकते आणि म्हणते, सर हे सॉरीचं कार्डसुद्धा तुम्हीच ठेवा आणि ही मिठाई सगळ्या घरच्यांना वाटून टाका, मला याची काहीच गरज नाहीये. असं म्हणून ती अर्णवकडे रागारागाने पाहते. अर्णवला समजतच नाही की ईश्वरी असं का वागते, मी तिच्यासाठी इतके एफर्ट्स घेतोय, तिला पुन्हा पुन्हा सॉरी बोलतोय, सरप्राईज देतोय, तरी ती माझ्यावर चिडलेलीच काय? पण ईश्वरीला मात्र त्याचं फक्त सॉरी ऐकायचं असतं, तिला हे कोणतेच सरप्राईजेस किंवा गिफ्ट हवे नसतात हे अर्णवला कळत नाही. मामा आणि अंजली एकमेकांशी बोलतात की या दोघांमध्ये नेमकं काय झालंय, नक्कीच भांडण झालेलं दिसतंय.
तर अंजली म्हणते, हो आपण या दोघांना समजवायला हवं, त्यांचं भांडण मिटवायला हवं. मामा म्हणतो, नाही अंजली, आपण त्यांना त्यांना त्यांचं करू देऊया, त्यांच्या नात्यातली गंमत आहे, त्यामध्ये आपण यायला नको. ते दोघे एकमेकांना रुसतील, मनवतील, हसतील, यामुळेच त्यांचं नातं आणखीन घट्ट होईल. आकाश म्हणतो, खरंय, आणि मला मात्र यामध्ये कबाब में हड्डी नाही बनायचंय, असं म्हणून तो हे गिफ्टचं कार्ड बाजूला ठेवतो. अंजली म्हणते, हो खरंय, पण या दोघांच्या क्यूट कपलमध्ये हे सगळं पाहायला चांगलीच मजा येते, सगळेच खुश असतात. तर इकडे अर्णव रूममध्ये असतो आणि विचार करतो, आता काय करायचं, मी सिंदूरला मनवण्याचा किती प्रयत्न केला पण ती माफ करायलाच तयार नाहीये, आता कोणतं सरप्राईज देऊ, तिला सॉरी कसं म्हणू, हाच विचार तो करत असतो. तर इकडे ईश्वरीची सुद्धा बडबड सुरू असते की अर्णव सरांना एवढं साधं कळत नाही, चूक झाली ना मग सॉरी म्हणायचं आणि मोकळं व्हायचं, त्यासाठी सरप्राईजेस, सॉरीचं कार्ड, मिठाई, गिफ्ट हे सगळं द्यायची काय गरज असते, मोठे लोक आणि त्यांची मोठी मोठी चोचले, अशी बडबड तिची सुरू असते. तर इकडे अर्णवला प्रश्न पडतो की आता ईश्वरीला कसं मनवायचं, तिला सॉरी कसं बोलायचं. तर ईश्वरी मात्र ठरवलेलं असतं की जोपर्यंत अर्णव सर स्वतःहून सॉरी बोलत नाही ना तोपर्यंत मी त्यांना माफच करणार नाही. थोड्या वेळानंतर सगळेजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात, ब्रेकफास्टची वाट पाहत असतात. ईश्वरी सगळ्यांना ब्रेकफास्ट आणि चहा देते, पण अर्णवची कॉफी ती बाजूलाच ठेवते. हे सगळ्यांच्या लक्षात येतं. मामी आणि राजेश हे पाहत असतात, तर मामा आणि अंजलीला सुद्धा हे समजतं. मामा विचारतो, मग काय गोष्टी पुढे सरकल्या की नाही? तर अंजली म्हणते, अजून तर असं काहीच दिसत नाहीये. सगळेजण मिळून ईश्वरी आणि अर्णवकडेच पाहत असतात. तर हे दोघे एकमेकांकडे रागाने पाहत असतात. ईश्वरी अर्णव अजून सॉरी का बोलत नाहीये याचा विचार करते, तर अर्णव ही माझं सॉरी का ॲक्सेप्ट करत नाहीये याचा विचार करत असते. मामीला समजतं नक्कीच या दोघांमध्ये काहीतरी काहीतरी झालंय आणि या दोघांमध्ये भांडण होत असेल तर ते आपल्यासाठी चांगलं आहे असा विचार ती करते. राजेशला सुद्धा वाटतं की रात्री नक्कीच ईश्वरीने अर्णवला लावण्याबरोबर पकडलं असेल म्हणून ती चिडलीये आणि जर असं झालं असेल ना तर आपल्यासाठी चांगलं आहे असा विचार करून तोही खूप खुश होतो. तेवढ्यात एक पार्सलवाला तेथे येतो. तो ईश्वरीला हाक मारतो. ईश्वरी ही पार्सल घ्यायला जाते. मामा विचारतो, आता कुणी पार्सल पाठवलंय? ईश्वरी हे पार्सल घेते. तिला समजतं की हे सॉरीचं पार्सल आहे. या पार्सलवर तसं लिहिलेलं असतं. ती पार्सल बॉयला म्हणते, तुम्ही येथेच थांबा, मी आत्ता येते. हा माणूस हो म्हणतो. ईश्वरी आतमध्ये येते आणि अर्णव असं दाखवतो की मला माहीतच नाहीये हे पार्सल कुणी पाठवलंय. तर अंजली ईश्वरीला चिडवते, अगं बाई, एका बा- मुलीसाठी खूप गिफ्ट्स येत आहे, सरप्राईजेस येत आहे, कुणी हे पाठवलं असेल. अर्णव हसू लागतो. तर राजेशचा मात्र चांगलाच जळफळाट होतो. आकाश विचारतो, वहिनी तुला पुन्हा पुन्हा हे गिफ्ट्स कोण पाठवतंय, मला तर काहीच कळत नाहीये.
ईश्वरी म्हणते, मी त्या डिलिव्हरी बॉयला थांबवलंय, आता मी त्याला सगळे हे गिफ्ट परत देणार आहे. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. अर्णवला कळतच नाही की ईश्वरी असं का वागते आणि ती त्याचे सॉरी, त्याचं गिफ्ट का ॲक्सेप्ट करत नाहीये. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी ही अर्णवला काही माफ करणार नाही, कारण अर्णव तिला सॉरी म्हणणारच नाही. त्यामुळे ईश्वरी ही रात्री पुन्हा एकदा त्याच्यामध्ये त्यांच्या बेडमध्ये एक मोठी दोरी बांधणार आणि मध्ये पडदा लावणार. अर्णव विचारेल, तू असं का करतीये, तू आतमध्ये पडदा का लावतीयस? तर ईश्वरी त्याला विचारणार, तुम्हाला एक साधं सॉरी बोलता येत नाही ना, मग आता आपण असंच झोपायचं. आणि मला एक सांगा, काल तुम्ही एवढं सगळं केलं ते का केलं, त्याच्या आधी काय घडलं होतं? तेव्हा अर्णव तिला सांगणार की काल लावण्याने मला कॉफी दिली होती, ब्लॅक कॉफी, आणि ती पिल्यानंतरच माझं डोकं जड झालं होतं. तेव्हा ईश्वरीला समजणार हा सगळा लावण्याचा प्लॅन होता आणि लावण्यानेच त्याला ब्लॅक कॉफीमधून गुंगीचं औषध दिलं होतं. मग आता तरी ईश्वरी अर्णवला माफ करणार की त्यांचं हे लुटूपुटूचं भांडण असंच सुरू राहणार? तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड हा खूपच भारी होता. अर्णव आणि ईश्वरी या दोघांची क्यूट केमिस्ट्री पाहायला तुम्हाला सुद्धा आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.